आर मध्ये देण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडनं आपण दूध घ्यावं आणि मग ते याचा असा करार आहे, ते पुढे लहान मुलांना द्यावं टेट्रा पॅकच्या माध्यमातून. मी इथं ठेवलेलं आहे सोळा रुपये किंमत आणि सत्तर चौऱ्याहत्तर रुपये एका लिटरची किंमत टेट्रा पॅकची. जेव्हा अठरा एकोणीस मध्ये हा करार झाला होता त्याच्यामध्ये सेहेचाळीस पॉईंट एकोणपन्नास पर लिटर असं अमूल महानंद आरे चितळे यांच्याकडनं दूध घेऊन सरकारने पुढे ते देण्यात यावं. दुसऱ्या एका टेंडरमध्ये अमूल टेट्रा पॅकसाठी एकोणपन्नास पॉईंट पंच्याहत्तर रुपये हे तिथं करार झाला होता आणि वर्षभर तसं दूध त्या गरीब मुलांना देण्यात आलं होतं. टेंडर अटॅच केलेलं आहे. तेवीस चोवीस मध्ये तसंच टेंडर काढण्यात आलं, नवीन टेंडर काढण्यात आलं आणि त्याच्यामध्ये एकशे चौसष्ट कोटी रुपयाचं ते टेंडर आहे. त्याच्यामध्ये किती टेट्रा पॅक द्यायचे होते तर पाच कोटी एकाहत्तर पॅकेट्स दोनशे एम एल हे द्यायचा असा करार तिथे केला गेला. त्याच्यात नाशिक दोन कोटी साठ लाख, ठाणे एक कोटी सहासष्ट लाख पॅकेट्स, अमरावती अठ्ठ्याऐंशी असं करून पाच कोटी एकाहत्तर लाख. आता ह्याच्यामध्ये सहज आपल्याला मी विचारलं तर आज शेतकऱ्याकडनं दूध किती रुपयाला घेतलं जातं, तर एखादी चांगली कंपनी असेल, चांगल्या क्वालिटीचं दूध आजच्या काळामध्ये तीस रुपयाला घेतलं जातं आणि मग त्याच्यामध्ये क्वालिटीमध्ये काही फरक असेल तर रेट चोवीस पासून ते तीस एकतीस पर्यंत आहे. आता आमच्या सगळ्यांची अपेक्षा होती की शेतकऱ्याला पाच रुपये बिना अटी देण्यात यावे, यासाठी आम्ही लढलो, भांडलो, भांडल्यानंतर मग अटी काढण्यात आला. अजूनपर्यंत पाच रुपयाचं अनुदान शेतकऱ्याला मिळालेलं नाही. मग तीस रुपये आजच्या मार्केटमध्ये चांगल्या दुधाची जर किंमत शेतकऱ्याला मिळत असेल तर सहज याचा अभ्यास केला या नवीन कराराचा तेवीस चोवीस मध्ये जो दिला गेला त्याच्यामध्ये किती रुपयाला दूध या टेंडरमध्ये दिलं गेलं याचा अंदाज जर घेतला तर ते एकशे शेहेचाळीस रुपये पर लिटर असं हे दूध देण्यात आलेलं आहे. पूर्वीचा करार एकोणपन्नासचा होता, आता एकशे शेहेचाळीस. पण ठीक आहे, आमची अपेक्षा आहे की जर शेतकऱ्याला एकशे शेहेचाळीस मिळत असेल, नाहीतर खर्च जाऊन शंभर रुपयाला मिळत असेल तर काही हरकत नाही. आता ह्याच्यामध्ये कदाचित एकशे शेहेचाळीस रुपयाला या देशातले सगळ्यात श्रीमंत अंबानी कुटुंब असेल, अडाणी कुटुंब असेल, हे सुद्धा एवढं महाग दूध तिथं घेत नसावे. आता ह्याच्यामध्ये एक टेट्रा पॅक एक लिटरचा असेल तर साधं दूध सव्वीस ते आणि जर युएसटी असेल तर बत्तीस, असं पंचावन्न रुपयाच्या आसपास त्याची किंमत आहे बल्कमध्ये द्यायचं असेल. आणि हे जे दोनशे एम एलचं आहे त्याची किंमत तेरा रुपये ऐंशी पैसे येते. आता ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर या रेट प्रमाणे आपण गेलो तर हा एकशे अडुसष्ट रुपयाचा जो करार राज्य सरकारने गरिबाच्या मुलांना, आदिवासी समाजाच्या मुलांना दूध देण्यासाठी जो केला आहे तो पंच्याऐंशी कोटीमध्ये बसायला पाहिजे होता. पण मग एकशे पासष्ट कोटी आणि पंच्याऐंशी कोटीत बसायला पाहिजे होते, तर दलाली किती रुपयाची दिली गेली तर ती ऐंशी कोटी रुपयाची दिली गेली. आता हा करार कोणाबरोबर केला गेला तर पुणे जिल्ह्यामध्ये आंबेगाव तालुका जो आहे तिथे एक प्रायव्हेट कंपनी आहे, ती कोणाची तो तुम्ही बघा, त्या कंपनी बरोबर करार केला गेला पन्नास टक्के क्वांटिटीचा. आणि एक कोल्हापूर मध्ये काय ना तालुका, पन्हाळा तालुका, तिथे कॉपरेटिव्ह आहे, ते सुद्धा ते सुद्धा सत्तेत आहेत, त्यांनी त्यांना सुद्धा तिथं करार हा दिला गेला. म्हणजे आंबेगाव पुणे जिल्हा आणि कोल्हापूरमध्ये तिथं पन्हाळा. आता ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर आंधळं दूध दळते आणि कुत्रं पीठ खाते अशी परिस्थिती आहे. आता ह्याच्यात पूर्वी करार हा महानंद बरोबर होता. आता जर सरकार बोलतंय की आम्हाला महानंदला प्रॉफिटमध्ये आणायचंय आणि म्हणून आम्ही एनडीडीबीला म्हणजे गुजरातला दिलं गेलंय, हा अख्खा कॉन्ट्रॅक्ट जर महानंदला दिला गेला असता तर चौऱ्याऐंशी कोटी रुपयाचं प्रॉफिट फक्त महानंदला झालं असतं. पण इथं आपण जर बघितलं तर हे पूर्ण कॉन्ट्रॅक्ट हे एका प्रायव्हेट कंपनीला आणि सत्तेत असणारा एक नेता कोल्हापूरचा त्यांच्या कॉपरेटिव्हला हे दिलं गेलं. आणि ह्याच्यात जे दूध शेतकऱ्याकडे तीस रुपयाला दिलं गेलं, घेतलं गेलं, तेच दूध गरीबाच्या पोरांना सरकारच्या माध्यमातून हे एकशे त्र्याऐंशी रुपये पर लिटर हे दिलं गेलं. आणि ह्याच्यात ऐंशी कोटीची दलाली ही घेण्यात आली होती. आता ही दलाली जी ऐंशी कोटीची दिली गेली, ज्या कंपनीला दिली गेली, हा करार जो मार्च मध्ये झाला तर मग काही लोकांचं विकासासाठी जाण्याचं हे तीन महिने आधी ठरलं होतं का, असा आमचा प्रश्न आहे. आणि मग हे ऐंशी कोटी रुपये जे अतिरिक्त दिले गेले हे सरकार त्या कंपनीकडनं हे परत पैसे घेणार आहे का, याच्यामध्ये सखोल चौकशी ते करणार आहेत का? आणि ही जी दलाली आहे पन्नास टक्के पन्नास टक्के आणि ऐंशी कोटीची, ही परत सरकार त्यांच्याकडनं घेणार आहे का? याच्याबद्दलचं पत्र हे मी पीएमओ ला पण देणार आहे, सीएमओ ला पण देणार आहे, आणि तसंच पत्र सुद्धा जे काय अँटी करप्शनच्या एजन्सी आहेत त्यांना ते देणार आहे. आणि याच्यात ते झालं पाहिजे. त्यामुळे या दुधाच्या आदिवासी मुलांच्या ह्याच्यात ऐंशी कोटीची दलाली या गेल्या दहा महिन्यामध्ये दोन प्रायव्हेट कंपन्यांना दिली आणि या कंपन्या कोणाच्या आहेत, कशाच्या आहेत, याचा एक अभ्यास कुठेतरी तिथं झाला पाहिजे. जे लोक म्हणतायत आज आम्ही सत्तेत विकासासाठी गेलो, त्या लोकांनी कुठेतरी आता शेतकऱ्याला सांगितलं पाहिजे. त्या शेतकऱ्याकडे तीस रुपयाला तुम्ही घेता दूध आणि तेच दूध तुम्ही एकशे त्रेचाळीस ला जर विकत असाल तर विकास हा शेतकऱ्याचा आहे का तुमच्या मित्राचा आहे का मित्राच्या कंपनीचा आहे, हे कुठेतरी आता सामान्य लोकांना सांगण्याची वेळ आलेली आहे. आणि दुसरी वाईट गोष्ट अशी की करा जो जी आर आहे, बेसिक जी आर आरोग्याचा, त्याच्यामध्ये एका मुलाला दिवसाला अडीचशे एम एल दिलं गेलं पाहिजे, पण हा जो नवीन कॉन्ट्रॅक्ट झाला तो फक्त दोनशे एम एल चा झालाय, म्हणजे पन्नास एम एल हे त्या गरीब मुला मुलीला तिथं कमी जाणार आहे. हा झाला पहिला आदिवासी दूध घोटाळा. आता ह्याच्यामध्ये मी दुसरा विषय इथं घेणार आहे, तो आहे समाज कल्याणचा. आता ह्याच्यामध्ये पंचवीस टक्के दलालीचा मुद्दा आहे. आता सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गत मागासवर्गीय विद्यार्थ्यांना पौष्टिक आहार दिला जातो. किती वसतिगृह आहेत तर चारशे त्रेचाळीस आहे. विद्यार्थी किती आहेत तर त्याच्यामध्ये बे बेचाळीस हजार आहेत आणि त्र्याण्णव शासकीय निवासी शाळा आहे, त्याच्यामध्ये चौदा हजार विद्यार्थी आहेत. म्हणजे सत्तावन्न हजार विद्यार्थ्यांचा आरोग्याचा, गरीब कुटुंबाच्या, एस सी समाजाच्या मुला मुलींचा हा मुद्दा आहे. इथं सुद्धा या दलाली सरकारने पंचवीस टक्के दलाली घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा दोन करार आहेत, दोन जी आर काढण्यात आले आहेत. टेंडर आहे, शासन निर्णय दोन हजार एकोणीस वीस आहे, ज्याच्यामध्ये स्थानिक स्तरावर निविदा काढून कंट्रॅक्ट दिले गेले. म्हणजे अमरावतीच्या अमरावतीला, छत्रपती संभाजीनगरचं त्यांना, पुण्याचं पुण्याला, असं डिसेंट्रलाइज पद्धतीने करार हे दिले गेले होते. तेव्हा सरासरी किती रुपये पर स्टुडंट होता तर चार हजार रुपये पर स्टुडंट होतं, पर मंथ असा कॉन्ट्रॅक्ट होता. म्हणजे उदाहरण, वर्ध्याला तीन हजार चारशे एकावन्न रुपयाचा करार होता. यामध्ये दुधाचं दोनशे पंचावन्न वेगळे आणि जीएसटीचे दोनशे पासष्ट वेगळे. म्हणजे तसं बघितलं तर वर्ध्यासाठी तीन हजार चारशे नाही तर तीन हजार रुपयाचा करार हा एकोणीस आणि वीस मध्ये केला गेला होता. आता तेवीस चोवीस म्हणजे सत्ता बदल झाला, काही लोक विकासासाठी गेले, काही लोकांना मंत्रीपद मिळत नव्हतं, मग कदाचित व्यक्तिगत लाभ देण्याचा प्रयत्न केला गेला आहे का असं कुठेतरी आहे, आणि नेत्यांचे लाड पुरवण्याचा प्रयत्न या सरकारने केला गेला आहे का असा विषय याच्यामध्ये आहे. तो तेवीस चोवीस मध्ये कॉन्सेप्टच बदलला. पूर्वी डिसेंट्रलाइज होतं, तिथल्या तिथलं दिलं दिलं जात होतं, क्वालिटीवर सरकार आणि अधिकारी कंट्रोल करत होतं. इथं यांनी काय केलं तर अख्खा जी आर बदलून हे सेंट्रलाइज केलं.
आणि हे किती रुपयाचं टेंडर आहे तर वर्षाला साडेतीनशे कोटीचे तीन वर्षासाठी आहे. एक हजार पन्नास कोटी रुपयाचे हे टेंडर आहे तीन वर्षासाठी. आता ह्याच्यामध्ये नवीन टेंडरमध्ये रेट काय आहे तर नवीन टेंडरमध्ये बावनशे रुपये ते चोपनशे रुपये स्ट्रेट रेट आहे रेट आहे. जसं पूर्वी अमरावतीला वेगळं, पुण्याला वेगळं असायचं, आता तसं नसून आता इथं एकच सेंट्रलाइज रेट हा दिला गेला बावनशे रुपये ते चोपनशे रुपये. आता ह्याच्यामध्ये तसं बघितलं तर जो आधीचा रेट आहे आणि जो आत्ताचा रेट आहे याच्यामध्ये पंचवीस टक्क्याचा फरक आहे, म्हणजे बाराशे ते चौदाशे रुपयाचा फरक आहे. पण काय वेगळं केलं यांनी तर मध्ये फक्त एक मोठी कंपनी आणली आणि मग ती कंपनी छोट्या कंपनीला हे सब कॉन्ट्रॅक्ट करू शकते. पूर्वीचा जो कॉन्ट्रॅक्ट होता, जी आर होता, त्याच्यामध्ये सब कॉन्ट्रॅक्टिंग अलाउड नव्हतं. आत्ताचा जो नवीन करार झाला त्याच्यामध्ये सब कॉन्ट्रॅक्टिंग अलाउड आहे. म्हणजे तुला पद मिळत नाही, तुला मंत्रीपद मिळत नाही, पण तुम्ही आता सत्तेत आलेला आहात, मग आता तुम्हाला कुठेतरी मलिदा दिला पाहिजे आणि तुम्हाला कुठेतरी दलाली खाण्याची संधी दिली गेली पाहिजे, म्हणून फक्त एक मध्ये कंपन्या आणल्या आणि त्या कंपनीने खालच्या कंपनीला सब कॉन्ट्रॅक्ट केलं गेलं. आता ह्याच्यामध्ये हजार कोटीचा जो करार झालाय या गणितानुसार, या फाईल अनुसार पंचवीस टक्क्याची दलाली इथं घेतली गेली. मग ह्याच्यामध्ये दोनशे चाळीस ते दोनशे साठ कोटी रुपये ही दलालीमध्ये या सरकारने तिथं या लोकांना दिले. कोणाच्या ह्याच्यावर? एस सी समाजाच्या लहान मुला मुली आणि कॉलेजमधल्या मुला मुलींच्या बाबतीत इथं भ्रष्टाचार तिथं झालेला आहे. आता याच्यामध्ये चार कंपन्या कुठल्या आहेत ज्यांचा लाड पुरवला गेला, त्याच्यामध्ये Crystal Integrated Service Private Limited आहे, त्यानंतर ब्रिक्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड आहे, बीबीजी इंडिया प्रायव्हेट लिमिटेड आहे आणि ई गव्हर्नन्स सोल्युशन लिमिटेड आहे. आता क्रिस्टलचं एक चांगली गोष्ट आपण ऐकली असेल, काल ते लिस्टेड झाली, दोन हजाराचे विविध प्रकारचे करार त्यांचे आहे. चांगली गोष्ट आहे, महाराष्ट्रातली एक कंपनी लिस्टेड होत असेल, देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः तिथं होते, त्या कंपनीच्या मालकांनी सांगितलं नेहमी नेहमी आम्हाला मार्गदर्शन देवेंद्र फडणवीस साहेबांचं मिळालं, चांगली गोष्ट आहे, काय हरकत नाही. पण ज्या पद्धतीने ती कंपनी वाढते, अशी गरिबाची पण आणि छोट्या लहान मुलांच्या नाही तर युवांच्या कंपन्या वाढल्या तर काय हरकत आहे, आमचं मत आहे. त्यामुळे त्या कंपनीबद्दल जसं की क्रिस्टल, ज्याला बाथरूम धुण्याचा कॉन्ट्रॅक्ट दिला जातो, वॉचमॅनचा कॉन्ट्रॅक्ट दिला जातो, ऑफिस साफ करण्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं, अशा कंपनीला खाण्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं, ते सुद्धा गरीब मुला मुलींचं भोजनाचं कॉन्ट्रॅक्ट बघून घ्या. ब्रिस्क इंडिया कंपनी आता ही कोणाची कशी म्हणलं जातं, कोल्हापूरची आहे, कोणाच्या तरी जवळच्या व्यक्तीची आहे. पूर्वी हे वेगळे वेगळे कॉन्ट्रॅक्ट तिथं घ्यायचे, लेबर पुरवाय पुरवायचे. आता ह्यांनी कुठलं कॉन्ट्रॅक्ट घेतलंय तर गरीब मुलांना पौष्टिक आहार देण्याचं कॉन्ट्रॅक्ट तिथं दिलं गेलं. बीव्हीजी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्याला या कंपनीचा अभिमान आहे. दुसऱ्या राज्यात कदाचित अँब्युलन्स या विषयासाठी ती ब्लॅक लिस्टेड आहे, पण बीव्हीजी काय करतं तर वॉचमॅन देतं. आणि या कंपनीला आता काय द्यायला सुरुवात केलेली आहे मध्ये, म्हणजे असं पण नाही की ह्या कंपनीला खूप अनुभव आहे पौष्टिक आहार देण्याचा, म्हणून यांचा अनुभवाचा वापर करून मध्ये ही कंपनी टाकली तर ही बीव्हीजी कंपनी वॉचमॅन देते, त्यांना तिथं आता पौष्टिक आहाराचा कॉन्ट्रॅक्ट दिला गेलाय, जे पुढे सब कॉन्ट्रॅक्ट करू शकतात. आता करू शकतात का केले हे पुढे तुम्हाला सर्वांना सांगतो. आता क्रिस्टल इंटिग्रेटेड ही जी कंपनी आहे यांनी पुढे कोणाबरोबर कॉन्ट्रॅक्ट केलाय तर क्रिस्टल गार्मेंट बरोबर. मग पुण्याचं क्रिस्टल इंटिग्रेटेडली कोणाबरोबर केलंय तर परत क्रिस्टल गार्मेंट. बीव्हीजी नाशिकचा कॉन्ट्रॅक्ट त्यांना मिळालाय. Chhatrapati Shivaji S S S company बरोबर त्यांनी सब कॉन्ट्रॅक्ट केलेला आहे. Chhatrapati Sambhajinagar e governance solution नावाची कंपनी, आता त्यांनी कोणाबरोबर कॉन्ट्रॅक्ट केला, नाव थोडंसं वेगळं आहे, डीएम एंटरप्राइजेस बरोबर कॉन्ट्रॅक्ट केलं, चांगली गोष्ट आहे. लातूर ब्रिस्क इंडियाला मिळालंय. कैलास फूड अँड किराणा साताऱ्याची कंपनी आहे, कैलास फूड आणि किराणा मोठी कंपनी. अमरावती ब्रिस्क इंडिया कोणाला दिलं? कैलास फूड आणि किराणा. कदाचित हे ऐकल्यानंतर जे किराणा दुकानदार आहेत त्यांना असं वाटेल गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये आम्ही काय केलं, एवढी मोठी किराणा कंपनी झाली बघा ती साताऱ्याची. परत नागपूर ब्रिस्क इंडिया, साताऱ्याच्या कंपनीने नागपूरचं कॉन्ट्रॅक्ट दिलंय, अमरावतीचं कॉन्ट्रॅक्ट दिलंय, तिथं पण कैलास फूड आणि किराणा. आता किती विद्यार्थी कोणाकडे आहेत? क्रिस्टलकडे तेरा हजार पाचशे आहे. आता ह्याच्यामध्ये मी म्हणजे जो दलालीचा फक्त आकडा सांगतो, दलालीचा फरक्याचा. आता अमरावतीला ही दलाली वाढणार आहे, पूर्वी तीन हजारचं कॉन्ट्रॅक्ट आता पाच हजार, दोन हजाराचा फरक आहे. आणि ऍव्हरेज महाराष्ट्राचं काढलं तर बाराशे ते चौदाशेचा फरक आहे. आता क्रिस्टलला साठ कोटी रुपयाचा दलालीचा फायदा झाला. फक्त काय, मध्ये ती कंपनी आली, खालचेच कंपन्या काम करणार आहेत, तेच देणार आहेत. मग ह्या कंपनीला मध्ये कॉन्ट्रॅक्ट देण्याचं कारण काय? असंही नाही की क्वालिटी चांगली झाली. अशा तुम्हाला इतक्या बातम्या देतोय बघा, या सगळ्या बातम्या गेल्या तीन चार महिन्यामध्ये क्वालिटी किती खराब झाली, एवढ्या बातम्या त्याच्यामध्ये आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर बीव्हीजी ला साठ हजारचा कॉन्ट्रॅक्ट मिळालाय, संख्या विद्यार्थी किती कोटीचा दलाली त्याच्यामध्ये त्या कंपनीला मिळाली. आता बीव्हीजी कुठे दिली मला माहित नाही, तीस कोटी रुपये फक्त दलालीचा आकडा आहे, कॉन्ट्रॅक्टचा आकडा नाही. पंचवीस टक्के दलाली याच्यामध्ये आहे. ब्रिस्क इंडिया सत्तावीस हजार विद्यार्थी, खूप चांगला विकास आहे, पण हा सामान्य लोकांचा नाही, मतदारसंघाचा नाही, काही जला जवळच्या लोकांचा. किती रुपयाचा आकडा हा दलालीचा आहे अंदाजे?
हा दीडशे ते दोनशे कोटी रुपये. काय हरकत नाही बाबा, भूमिका बदलली काही लोकांनी, डायरेक्ट दोनशे कोटी मिळत असतील तर असे बरेच भूमिका बदलणारे लोक आहेत. जर आज जेलमध्ये जाणं थांबत असेल आणि त्याच्याच बरोबर दीडशे दोनशे कोटी मिळत असेल तर काय हरकत आहे, असं चर्चा सुरू झालेली आहे. ई गव्हर्नन्स नावाची कंपनी पंचवीस कोटी दलाली त्यांना मिळाली. आता ह्याच्यामध्ये कैलास पुराणी किराणा ही साताऱ्याची कंपनी आहे, फोटो लय भारी आहे. पुण्यामध्ये, नगरमध्ये, साताऱ्यामध्ये कुठेही जावा, एवढी मोठी कंपनी त्याला आता त्याच्यातून किती रुपये, तर दोनशे कोटी कमवले जाणार आहेत फक्त या कंपनीच्या बरोबर. आता या ब्रिस्क इंडियाने कॉन्ट्रॅक्ट केला, दुकाने साधं काल एका कार्यकर्त्याला पाठवलं, साबण घेतलाय त्यांच्याकडनं काल, त्याचं प्रूफ वगैरे सगळे आहे. की साताऱ्याला आहे कैलास किराणा फूड्स लिमिटेड, एवढं मोठं ऑफिस आहे बघा. अरे काय मोठं काम कर, नागपूरला देणार आहे, अमरावतीला हे देणार आहे. आता ह्याच्याच बरोबर छत्रपती शिवाजी एस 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 ह्याचा जर तुम्ही अभ्यास केला तर याच्या अगेन्स्ट सिव्हिल पिटिशन आहे. बोगस अनुभव दाखवून ही संस्था अनेक कामं त्यांनी घेतलेली आहेत. नाशिकची आहे, नाशिकची, त्याच्या विरोधात बऱ्याच लोकांनी त्याच्यामध्ये अं, विरोधात गेलेले आहे. आता वरची कंपनी किराणा फूड्स आणि ब्रिस्क कोणाची याचा अंदाज तुम्ही काढा. छत्रपती शिवाजी एस एस के ला वाचवण्यासाठी असंही म्हणलं जातं, आज सत्तेत असताना जो शिंदे साहेबांचा गट आहे त्यांच्या एका त्या भागातल्या नाशिक भागातल्या एका मंत्र्याने ह्याला वाचवलंय का, आपला कार्यकर्ता आहे, काय हरकत नाही, मोठं काम मिळालंय आणि त्याच्यातून किती रुपये ते कमवणार आहेत, तर ते जे काय पंचवीस तीस कोटी रुपये चांगले क्रिस्टल दोन ते हजार कोटी मगाशी मी त्याच्याबद्दल बोललेलो आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत, फक्त जी आर बदलायचा, जी आर बदलून त्या त्या लोकांना तितकं फायदा मिळवून द्यायचा. डीएम एंटरप्राइजेस मुंबईमध्ये दालमार टॉवर मध्ये माणूस पाठवला होता काल. मुंबईमध्ये कुठेही तुम्ही गेला तर तिथे खालच्या बाजूला अशा पद्धतीने एक लिस्ट लावली असती, कुठली कंपनीचं ऑफिस आहे इथं, कोण असतं, काय असतं. तिथं गेल्यानंतर वॉचमॅनला विचारलं, कदाचित वॉचमॅन बीव्हीजीच असेल असं मला वाटतं, त्यांना विचारलं अरे बाबा तिथं डीएम एंटरप्राइजेस म्हणून माहिती आहे का? ते म्हणले कोण हे असलं आम्हाला काय माहित नाही. दुसरं खाली जे काही पोस्टर लावला जातो जिथं नावं दिली जातात त्याच्यावर कुठेही त्यांचं नाव नाही. ई आणि ई गव्हर्नन्स बरोबर ह्यांनी कॉन्ट्रॅक्ट तिथं केलेला आहे, त्या तिथं कुठेही त्यांचा नाही. त्यामुळे हे काय चाललंय, तर हे दलाली सरकार आहे. पंचवीस टक्के ते चाळीस टक्के पन्नास टक्के दलाली हे करतं. तिथं ओल्ड रेट्स आहेत, न्यू रेट्स आहेत, त्याच्याबरोबर जी आर आहे, पुढचा जी आर आहे, हे सगळे डेटा त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे हे आज या सरकारमध्ये काय चाललंय तर फक्त पैसा खाण्याचा प्रकार चालू आहे. आणि मग जेव्हा आम्ही बोलतो विषय मांडतो तेव्हा आता आम्ही म्हणालो होतो की हजार रुपये मुलांकडनं का घेताय, शंभर रुपये घ्या. सरकार म्हणलं नाही, आपल्याकडे पैसे नाही आणि मुलं सिरियस झाली पाहिजे. आता बरं, या तुमच्या नेत्यांना आणि तुमच्या जवळच्या लोकांना या कंपन्या दलाली देण्यासाठी तुमच्याकडे पैसा आहे, पण गरीबाच्या अडचणी सोडवण्यासाठी पैसा नाही. शेतकऱ्याला पाच रुपये अनुदान तुम्ही बिना अटी द्या असं आम्ही बोलतो, ते न देता एका दूधवाल्या कंपनीला तुम्ही सहजपणे तुम्ही शंभर शंभर कोटी रुपये देता, यासाठी मात्र तुमच्याकडे पैसा आहे. एखाद्या अंगणवाडी सेविकाने तर कोणालाही जर पैसा द्यायचा असेल मानधन वाढवून तर ते देण्यासाठी तुमच्याकडे पैसा नाही, दलाली देण्यासाठी मात्र पैसा आहे. आणि इथं तुम्ही म्हणता की बाबानो आम्ही कोणालाही पैसे खाऊन देणार नाही, मग हे काय? आणि ह्या फक्त दोन फायली आहेत. काही लोक म्हणतात रोहित पवारांनी फक्त ते सांगण्यासाठी सांगितलं की अकरा फाईल आल्या, दोन फाईल आता आहे. दर आठवड्याला एक वेगळ्या वेगळ्या फाईल तिथे मी पुढे आणेल आणि त्याच्यातून काय कशा पद्धतीने हे सरकार चालतंय, कशा पद्धतीने मध्ये दलाली केली जाते, कशा पद्धतीने फक्त स्वहिताचा विचार केला जातो. आणि भाषणात मात्र मात्र म्हणतात की आम्ही विकासासाठी गेलो. फक्त हे लोकांना कळावं, विकास हा लोकांचा नाही, महाराष्ट्राच्या जनतेचा नाही, हा व्यक्तिगत लोकांचा विकास आहे. आणि शंभर शंभर दोनशे दोनशे कोटी रुपये तुम्ही घरून काय घेणार आहे? तर इलेक्शनमध्ये हा पैसा वापरला जाणार आहे. गुंडाचा गुंडांचा वापर या इलेक्शनमध्ये होणार आहे. ह्या पैशाचा गरीबाच्या माथ्यावरचं लोणी खाऊन हा जो पैसा कमवलाय हा पैसा आता इलेक्शनमध्ये येणार आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांना सांगतो आणि या सरकारला सांगतो, या अधिकाऱ्यांना सांगतो की या कंपनीमध्ये जो भ्रष्टाचार चालू आहे याच्याबद्दल तुम्हाला स्पष्टीकरण हे द्यावं लागेल आणि आम्ही या बाबतीत लक्ष घालणार आहे, ते पत्र लिहिणारच आहे. आणि ज्या ज्या लोकांनी इथे येऊन बोललेलं आहे की आम्ही कुठेही भ्रष्टाचार करून देणार नाही, त्या लोकांना सुद्धा आम्ही पत्र लिहिणार, सीएमओ ला पण लिहिणार, पीएमओ ला पण लिहिणार आणि याच्यावर लक्ष घालणार. आणि जेव्हा सरकार आपलं येईल, हे सगळ्या फाईल माझ्याकडे आहेत, त्याच्यानंतर आम्ही स्वतः लक्ष घालून आमच्या नेत्यांच्या माध्यमातून याच्यावर कारवाई करून हे जे काय खरंय हे लोकांसोबत आलं पाहिजे. पण हा पैसा जर सामान्य गरीब लोकांचा जर कुणी खाल्ला असेल तो परत दिलाच पाहिजे. आणि जे तुम्ही म्हणताय गरिबांच्या मुलांच्या परीक्षेसाठी तुमच्याकडे पैसा नाही, त्यांना योजना आणण्यासाठी पैसा नाही, सारथी, बार्टी, महाज्योती याच्यासाठी तुमच्याकडे पैसा नाही, आदिवासी समाजाच्या मुलांना न्याय देण्यासाठी पैसा नाही, तो पैसा हा मिळाला पाहिजे. आणि अशा पद्धतीने जो भ्रष्टाचार होतोय तो कुठेतरी थांबला गेला पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. त्यामुळे हे सरकार काय आहे तर दलाली सरकार आहे. पंचवीस ते पन्नास टक्के दलाली हे सरकार घेत आहे. आणि ह्याच्यावर जर आपल्या सर्वांना कोणाला प्रश्न असतील तर नक्कीच या दोन विषयावर.